एक 5-6 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, ते इथे तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटते ती. व्हिडिओ जो दिसतोय तो थोडासा इग्नोर करू शकता तुम्ही, पण मी जे काही सांगते आहे तर ते मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. सो व्हिडिओ क्वालिटी थोडीशी खराब आहे, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. 5-7 दिवसापूर्वी मी सावलीला आणायला गेले होते स्कूलला, तर व्हॅन नव्हती त्या दिवशी तिची, म्हणून आणायला गेले होते. आणि त्यानंतर आम्हाला भारती विद्यापीठला त्रिमूर्ती चौकामध्ये काम होतं, म्हणून ते करण्यासाठी मी सावलीला घेऊन स्कूलवरून तिकडे गेले. खूप गर्दी होती, रस्त्यांची कामं चालू आहेत, हळूहळू पाऊस पण पडत आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं सुरू असल्यामुळे सगळीकडं बऱ्यापैकी गर्दी असते. म्हणजे traffic असं नसतं, पण रस्ता खोदल्यामुळे गाड्यांना जायला जागा नसते, बारक्या रस्त्यामधून किंवा छोट्या छोट्या रस्त्यांमधून गाड्या काढाव्या लागतात, म्हणून जास्त traffic होतं. तर भारती विद्यापीठला असंच traffic झालं होतं मेन चौकामध्ये बरं का, बॅक साईडला त्रिमूर्ती चौकामध्ये. तर मी पण traffic मध्ये अडकले होते आणि माझ्या थोडंसं पुढे एक 34-35 वयाची ताई असेल, तिच्यासोबतही मुलगा होता एक, स्कूलवरनंच आणला होता त्याला, पण माहीत नाही कुठल्या स्कूलचा होता, पण तीही थांबली होती, सगळेच थांबले होते traffic मध्ये. आणि थोड्या थोड्या रस्त्याने पुढे सरकत होते लोक, तर थोडी तिच्या बाजूने जागा झाली निघायला, तर ती जस्ट उंची कमी असल्यामुळे पायखाली सोडले होते, तो एका पायावरती भार गाडीचा पेलत पुढे चालली होती हळूहळू असं, आणि मागे पण भरपूर गाड्या होत्या, पुढेही गाड्या होत्या. तर पुढच्या बाजूने येणाऱ्या गाड्या आणि मागच्या बाजूने गाड्या हॉर्न वाजवत होत्या, साहजिक आहे, सगळ्यांनाच घाई असते जाण्याची. तर ती गाडी काढेपर्यंत समोरच्या बाजूला विरुद्ध दिशेने जाणारा एक जण, म्हणजे असेल मे बी 25 एक वर्षाचा तरुण असेल किंवा त्यापेक्षा कमीही असू शकतो, आणि मागे त्याच्या मागे एक मुलगी बसलेली होती, तोंडाला स्कार्फ बांधलेला होता, अशी उंच गाडी होती, पल्सर वगैरे असते ना तशी घोड्यासारखी अशी उंच गाडी होती, आणि त्याच्या झिपऱ्या वाढलेल्याच होत्या. आणि इतक्या गलिच्छ भाषेत त्यांनी इतकी घाण शिवी हसडली ना, म्हणजे अक्षरशः माझी तळपायाची आग अशी मस्तकात गेली, असं वाटलं की उतरून त्याच्या दोन मुस्काडीत द्याव्या, इतकी घाणेरडी शिवी त्यांनी त्या ताईला दिली की म्हणे इथे काय रस्त्यावर झोपायचं आहे का तुला, पुढे काढ तुझी गाडी. इतक्या घाणेरड्या भाषेत तो बोलला. म्हणजे 2 मिनटं तर काय झालं ना तेच कळालं नाही कुणाला, आणि तो गाडी काढून निघूनही गेला लोकांना काही कळायच्या आतमध्ये. म्हणजे इतकी हलकट लोकं असतात आणि काय बोलावं मला याच्यावरती, मला खरं कळेनाच. 7-8 दिवस झाले ती गोष्ट इतकी मनामध्ये घोळती आहे ना माझ्या, ती जाईनाच. म्हणजे आज मी सुद्धा त्या जागी असते, त्या ताईला जे ऐकावं लागलं त्या जागी मी सुद्धा असू शकले असते. म्हणजे ही आपली लोकं आहे, ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही मराठी लोकं आहेत की जे एकमेकांनाच इतक्या घाणेरड्या अर्वाच्य भाषेत एका सेकंदाचा उशीर झाला म्हणून काढणार होती गाडी, ती काय तिथे राहायला आली नव्हती, काढतच होती ती, तिलाही काही तिथे राहायचं नव्हतंच ऑब्व्हियसली.
तर हळूहळू पुढे निघत होती. काहीतरी अडचण झाली असेल, गाडी बंद पडली असेल. आता मी थोडीशी मागे असल्यामुळे मला एक्झॅक्ट काय झालं ते कळालं नाही पुढे, कारण मग तो गेल्याच्या नंतर तिने गाडी बाजूला घेतली 2 मिनटं आणि मी तिथे पोचेपर्यंत ती गेली होती. पण विचार करा, तिथे आपणही असू शकलो असतो. एकतर हे रस्ते खराब, त्यावरून पाऊस पडतोय, मुलांना आणण्याची सोडण्याची जबाबदारी बायकांनी स्वतःवरती घेतलेली आहे. इथून मागे तरी कसं पुरुष मंडळी सोडायचे, बस व्हॅन अशा होत्या, पण बऱ्यापैकी बायका इंडिपेंडंट झालेल्या आहेत, गाड्या चालवत आहेत, स्वतःच्या मुलांना स्वतः ने आण सोड करतात. त्यामुळे मिडल क्लास लोकांचं काय होतं, चार पैसेसुद्धा शिल्लक राहतात की व्हॅनला बसला पैसे जाण्यापेक्षा बायका मुलांना घेऊन येतात. मग थोडंसं आपण सपोर्ट केला तर त्याच्या घरातल्या पण आया बहिणी असतील, त्या आज उद्या मुलांना ने आण करायला, त्यालासुद्धा त्याच्या आईने कधीतरी ने आण सोड केला असेल ना, त्याची आईसुद्धा कधीतरी गाडी चालवताना ह्या गोष्टी झाल्या असतील, कधीतरी चुकलं असेल, शिकत असतं प्रत्येक गोष्टीतनं माणूस. म्हणून इतकं भयानक आणि इतकं घाणेरडं रिॲक्ट करण्याची काही गरजच नव्हती ना. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की आपण रस्त्याने जातो, एकतर कुणीच नियम पाळत नाही, तर ते पाळायला स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आणि हे असं शिवी देणं किंवा एखाद्या महिलेला खालची पातळी दाखवणं हे बंद केलं पाहिजे पुरुषांनी. आणि खूप पुरुष असे पण असतात की खूप सपोर्टिव्ह असतात, मी काही सगळ्यांना एका तराजूत तोलत नाही, खूप सपोर्टिव्ह पण असतात की गर्दीच्या वेळेला सुद्धा आधी आपल्याला म्हणतात की नाही ताई तुम्ही जाऊ द्या गाडी, तुम्ही घ्या पुढे, किंवा ताई तुमचा इंडिकेटर चालू आहे, फ्युअलचं टँकचं ते झाकण असतं ते एकदा माझं उघडं राहिलं होतं, ते सुद्धा एकदा एका दादाने मला सांगितलं होतं की ते तुमचं उघडं आहे. असं बऱ्याच गोष्टी होतात, तर तिथे सपोर्टिव्ह पण असतात. पण हे जे असे असतात ना काही नालायक, त्यांच्यामुळे इतकी मनस्थिती हलून जाते ना, मला म्हणजे हे कधी तुमच्यापर्यंत पोचवेन ना असं झालं होतं. आणि मला फक्त एकच सांगायचं आहे की रस्त्यावरती आपण जातो, सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत, एकमेकांना इतके जोरजोरात हॉर्न वाजवून इरिटेट न करता, प्रत्येकाला काही रस्त्यावरती कुणीच थांबायला आलेलं नाही आहे, सगळेच जाणार आहेत. पण इतक्या हलकटपणाने, इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये एकमेकांशी आपण घरात बोलतो का? नाही बोलत ना. त्यामुळे इतरांशी पण ह्या भाषेत बोलू नका. बस एवढंच सांगायचं आहे. काय बोलावं शब्द सुचत नाही आहेत मला.